अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. Swami Samarth Maharaj हे जे आहेत ते आपल्या चराचरामध्ये व्यापलेले आहेत. स्वामी समर्थ महाराजांना आपली कुठलीही इच्छा असू द्या ती सांगण्याची गरज लागत नाही किंवा आपल्या भक्तांच्या मनामध्ये काय चालू आहे हे स्वामींना आपल्याला सांगण्याची गरजच पडत नाही, कारण स्वामींना सगळं काही माहिती असतं. आपल्या भक्ताला काय हवं आहे, आपल्या भक्ताच्या मनामध्ये काय चाललेलं आहे, त्याच्या आयुष्यात दुःख आहे का, सुख आहे का, ह्या सगळ्या गोष्टी स्वामींना माहिती असतात. पण स्वामी आपल्याला ते तेच देतात जे आपल्यासाठी योग्य असतं. आपण जे मागतोय त्यापेक्षा आपल्यासाठी काय चांगलं आहे ते स्वामी देत असतात. कधी कधी आपल्याला एखादी गोष्ट हवी असते आणि ती मिळत नाही, त्यामुळे आपल्याला खूप दुःख होतं, आपण त्याचा खूप त्रास करून घेतो. पण तो होणारा त्रास, ते होणारं जे दुःख आहे ना, त्यातून आपल्याला मिळणारा जो पुढचा आनंद आहे ना, तो स्वामी पाहत असतात. आणि कदाचित त्या आनंदापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला हा त्रासातून जावं लागतं, हा त्रास सहन करावा लागतो. स्वामी समर्थ महाराजांचे अनेक मंत्र आहेत की ते अतिशय प्रभावी आहेत की त्याच्या फक्त आपण त्या मंत्राचं पठण केल्याने आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. ज्याप्रमाणे स्वामी समर्थ महाराज या कलियुगामध्ये आपल्याला संकटातून तारून नेण्यासाठी आपल्या इच्छापूर्तीसाठीची एक अशी देवता आहे की आपण श्रद्धेने कुठलीही सेवा, मंत्राचा जप केला तर ती पूर्ण होत असते. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा, गणपती बाप्पा हे मंगलमूर्ती आहेत, ते विघ्ननाशक आहेत, आपली सगळी विघ्न ते हरण करत असतात आणि आपल्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला गणपती बाप्पा मदत करत असतात. गणपती बाप्पांचा एक अतिशय प्रभावी मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. हा मंत्र तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी तुम्ही जर श्रद्धेने मंत्र जप केला तर एक दिवसामध्येच तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होते. फक्त मंत्रावरती, गणपती बाप्पांवर, स्वामींवर तुमचा विश्वास असायला हवा आणि जेव्हा तुम्ही मंत्र जप करत असाल तेव्हा तुमचा श्रद्धा असायला हवी आणि संयम ठेवून तुम्ही जर केलं तर तुम तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मंत्र असा आहे, ओम गम गौ गणपतये विघ्न विनाशिनये स्वाहा. हा मंत्र स्क्रीनवरतीही फ्लॅश होणार आहे. हा मंत्र तुम्हाला दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एकशे आठ वेळा जप करायचा आहे. हा मंत्र जप केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, सगळी विघ्न विनाश होतात. म्हणजे गणपती बाप्पा आपली सगळी विघ्न विनाश करतात, म्हणजे त्या विघ्नांचा नाश करतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सगळा आनंद, सुख, शांती, समृद्धी नांदते, आपल्या इच्छापूर्ती होते, संकट दूर होतात. कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या त्यासाठी पूर्ण करण्यासाठी हा अतिशय प्रभावी मंत्र आहे. तुम्हालाही माहिती आहे स्वामी समर्थ, गणपती बाप्पा यांचे मंत्र खूप प्रभावी आहे. कुठलाच असा मंत्र नाहीये की तो प्रभावी नाहीये. तुम्ही कुठल्याही मंत्राचा कुठल्याही इच्छापूर्तीसाठी व्यवस्थित मनापासून श्रद्धेने जप केला तर अनुभव आल्याशिवाय राहत नाही.
तर तुम्ही सुद्धा तुमच्या इच्छापूर्तीसाठी, संकट दूर करण्यासाठी या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप करा आणि अनुभव घ्या. गणपती बाप्पा, स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो, तुमची सगळी विघ्न हरण करो, संकट दूर करो, हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. झालेली सेवा मी त्यांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, ओम गम गणपतये नमः लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.